ही f1 वैशाली आहे आणि इथून इकडं हा प्लॉट आहे ना पूर्णपणे दुसऱ्या व्हरायटीचा आहे.
दुसरा आहे.
हे बघू शकता, पूर्ण दुसऱ्या व्हरायटीचा प्लॉट आहे.
हे समोर बघ,
म्हणजे हाईटमध्ये पण एका दिवशी प्लांटेशन केलेलं आहे ना,
हे बघा, एकाच दिवस अंतर, हे पहिल्या दिवशी, हे दुसऱ्या दिवशी, हे सत्तावीस तारखेचं आणि हे अठ्ठावीस तारखेचं.
पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. हा, तरी किती बदल आहे पूर्ण प्लॉटमध्ये. हा पूर्ण प्लॉट दाखवून दे शेतकऱ्यांना. आणि तोडायला कशी व्हरायटी?
थोडा सोपी, एकदम सोपी.
तोडायला एकदम सोपी.
म्हणजे हिची डांगाही तुटत नाही, डांगाही तुटत नाही आणि नुकसान होत नाही.
हा का, चला आपल्या इथे. हां हां हम्म, हम्म. नुकसान वगैरे अजिबात काही होत नाही.
नुकसान वगैरे काही
आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं जास्त क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याला म्हणजे परवडण्याजोगती व्हरायटी, म्हणजे कसं एक दोन हम्म, हम्म.
ज्याचं कमी क्षेत्र आहे, जास्त क्षेत्रावाल्याचं समजलं सर, पण ज्याचं कमी क्षेत्र आहे त्यांना हीच व्हेरायटी लावा.
हम्म, हम्म.
कारण काय आहे, ही हिरव्यामध्ये चालू राहिली आणि लालमध्ये चालू राहिली, म्हणजे मध्ये उपटून टाकायचं आणि दुसरं उत्पन्न घ्यायचं काम नाही.
हम्म, हम्म. हा, किती जबरदस्त quality.
ही लालमध्ये बघा आता ही quality
आपण मधून पण घुसून दाखवून त्या सगळ्या शेतकऱ्यांना प्लॉट. चला.
अदर कंपनीची हे लावलेली, दुसऱ्या कंपनीत.
हम्म, हम्म.
हां, हे इथून दुसऱ्या कंपनीत आम्ही दुसऱ्या कंपनीत व्हेरायटी लावलेली.
हा, इथून दुसऱ्या कंपनीची व्हरायटी लावली तुम्ही, बरोबर?
हे तास पाहून घ्या,
तर हां, शेतकरी बंधू तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये virus गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधू म्हटले नाही का की व्हरायटीची मिरची जी आहे ती सडून खाली गळत आहे.
हे सडावा, हा सडावा.
या तोड्याला साहेब किती मिरची गळाली ह्या व्हरायटीची?
ह्या तोडा कमीत कमी आमचा तरी अंदाजन चाळीस टक्के मिरची खाली गाडी.
चाळीस टक्के मिरची गळाली का खालीची?
हा, आता हे मध्ये लावलेले एक तास, हे फक्त नळी खराब झाली होती, हिच्यात पाणी नव्हतं म्हणून ही लावली, हिच्यात लावायची राहिलेली होती म्हणून आदर कंपनी जे रोपे ते हिच्यात मध्ये लावले गेलं आमच्याकडून, लेट लावल्या गेलं दोन दिवसांनी, हिच्यापेक्षा दोन दिवसांनी लेट लावल्या गेलं, लेट लावल्या गेलं.
आणि वरची जी पण हां हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां दोन दिवसांनी लेट लावलं गेलं, बरोबर. आता ती शेजारी शेजारीची ते तास आणि हे तास, हे दोन्ही तास दाखवून द्या ते दोन तासामध्ये काय बदल आहे.
हे तास पहा
हे बघ, शेजारी शेजारी हिला माल कसं आहे, हे झाड कसं आहे, शेजारी शेजारी virus गेलेलं तास आहे दुसऱ्या व्हरायटीचं एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, आणि तिथं शेजारी आपली f1 वैशाली. तरी तुम्ही पाहू शकता बदल किती प्लॉटच्या मध्ये, असं काही नाही का सेपरेट आहे.
मध्ये प्लॉटच्या मध्ये जवळ आणि मध्ये दुसरा प्लॉट आहेच आपला बाजूला लावलेला, तो बी याच्यापेक्षा हे झालेला आहे.
हम्म, हम्म. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुमचं पुन्हा एकदा krushi Tantra Seeds या कंपनीमध्ये स्वागत. आज रोजी आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण आपल्या प्लॉटची व्हिजिट करत आहे. आज तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज रोजी प्लॉटची परिस्थिती कशी आपण सर्व काही शेतकरी बंधूकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर,
सर तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव अमोल सुभाषराव देशमुख, मुक्काम पोस्ट अंबाशी, तालुका चिखली आणि जिल्हा बुलढाणा.
ओके सर, ही जी f1 वैशाली तुम्ही लावलेली, बरोबर, किती प्लॅन्ट लावलेली, झाडं किती एवढ्या पूर्ण प्लॉटमध्ये?
हा, याचे सर बेचाळीस झाड आहे, बेचाळीस.
बेचाळीस झाडे. आज तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, बरोबर.
हो,
आज रोजी म्हणजे किती महिने झाले या प्लॉटला कंप्लीट?
ही तेवी सत्तावीस एप्रिलला लावलेली सर, सत्तावीस एप्रिलला लावलेली.
सत्तावीस एप्रिलला लावलेली, बरोबर. सत्तावीस एप्रिलला लावल्यापासून हिच्या आतापर्यंत किती तोडे झाले?
आता हा तिसरा तोडा चालू आहे आज,
तिसरा तोडा चालू आहे आज रोजी, बरोबर. जर तिसरा तोडा चालू आहे तुमचा, सत्तावीस एप्रिलला लागवड केली, बरोबर, तिसरा तोडा चालू आहे, तर किती पहिला तोडा किती निघाला, काही तुम्हाला सांगता येईल का किती तोडे निघाले?
सत्तावीस. पहिला तोडा आमचा निघाला होता अडीच क्विंटल आणि दुसरा तोडा साडेसात क्विंटल निघाला होता.
ओके. हम्म, हम्म.
आता तिसरा तोडा तोडणं चालू आहे.
हम्म.
तर असा एक अ, अपेक्षा आहे की बारा क्विंटल माल निघेल.
बारा क्विंटल. किती झाडामध्ये बारा क्विंटलचं म्हणता तुम्ही?
हा टोटल समजा बेचाळीसशे झाड लावलं होतं, त्यात तुटा पडल्या, त्याच्यामुळे हे झाड असेल जास्तीत जास्त सदोतीसशे किंवा अडतीसशे झाड असेल.
हम्म, हम्म. अडतीसशे झाडामध्ये तुमचा आता बारा क्विंटल माल निघाल, बरोबर.
बारा बारा क्विंटल.
तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बारा क्विंटल माल निघाल म्हणताय. सर मला अजून एक विचारायचं आहे, तुमच्या एरियामध्ये किंवा अदर एरियामध्ये इथं तुमच्या याच्यामध्ये अं, बुलढाणामध्ये व्हरायटींची परिस्थिती कशी बाकीच्या व्हरायटींची?
सर आम्हीच अ, दुसरी एक व्हेरायटी लावलेली आदरीच्या सोबत, तिचीच व्हेरायटी, तिचीच quality अशी झालेली आहे की माल भरपूर निघाला.
हां हां हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही तीन हजार खोडाला दहा क्विंटल माल काढला, पण तो आज तिसरा तोडा करायचा तर ती मिरची सर्व फेल गेलेली, टोटल फेल गेलेली.
फेल गेली, बरोबर. म्हणजे शेजारीच तो प्लॉट आहे, आपण तो शेतकरी बंधूला तो प्लॉट पण दाखवून देणार आहे.
हो सर,
सर आत्ताची जी परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकरी बंधूला माल दाखवून द्या, एकूण vaishali कसा माल लागलेला आहे हे बघा माल,
हे बघा सर, तो बघ, हे बघा माल, हा तिसरा तोडा आहे आज, तिसरा तोडाचा माल आहे.
तिसरा तोड्याचा माल आहे. सर पेऱ्यांमधलं अंतर वगैरे कसं वाटतं तुम्हाला व्हरायटीचा?
पेरामधलं अंतर एकदम quality
कमी आहे, बरोबर. आणि जी मिरची आहे जवळ येऊन दाखवून द्या, मिरचीची quality जी आहे ती एकदम हिरवीगार आहे.
एकदम हिरवीगार आहे.
हां हे बघा. आणि काही काही शेतकरी काय बोलता की मिरची पिवळी निघते, कोणती व्हरायटी असो जर दाटी जर झाल्यानंतर हवा जर पास जर झाल्या नाही जर झाली तर ती पिवळीच निघणार आहे.
नाही सर, हिला पाला दाट असल्यामुळं काय हिला हवा लागत नाही आणि हवा न लागल्यामुळं तिची मिरची पिवळी निघते.
हां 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 हां
आणि दुसरी गलती अशी आहे की आम्ही सव्वा फुटावर हिचा अंतर सव्वा फुटावर लावलेलं आहे.
हां हां
हे जर का दोन अडीच फुटावर असतं तर माझा एक अंदाज गेलं डेरा भरपूर झाला असता आणि मिरची का काळी झाली असती.
हां डेरा बरोबर झाला असता. मग मी शेतकरी सगळ्यांना शेतकऱ्यांना हे सांगतो की लागवड करताना पाच फुटी बेड पाहिजे आणि दोन फुटावर लागवड पाहिजे.
नाही सर, आम्हाला ही माहितीच नव्हती पहिले, त्याच्यामुळे आमची गलती झालेली आहे.
हां म्हणजे काय झाडं मोकळे झालं. आता तुमच्या जरी खतांचा मारा किंवा रानाचं असेल त्याच्यामुळे झाडाची हाईट वगैरे एवढी झालेली नाही, नाही तर ही मिरची एवढी होती.
नाही, आम्ही दीड महिन्यापासून खत सोडलंच नाही सर, खत सोडलंच नाही, काहीच नाही, फक्त फवारणी.
दीड महिन्यापासून अजिबात खतबीत काहीच नाही. आणि हा फवारणी किती दिवसाच्या अंतरावर करता येईल?
आम्ही फवारणी पंधरा दिवसात करू,
पंधरा दिवसाला एक फवारणी करू राहिले. आणि जर अदर कंपन्यांच्या व्हरायटीला आपण जसं काही आता सध्या शेतकरी सहा ते सात दिवसाच्या अंतरावर फवारणी करते किंवा चार दिवसाच्या अंतरावर, आठ दिवसाच्या अंतरावर, हां तर म्हणजे एक ते दोन फवारण्या तरी ह्या व्हरायटीमुळे वाचत आहेत शेतकऱ्याच्या,
आठ दिवसात, कमीत कमी आठ दिवसात बस. एका महिन्यात दोन फवारण्या वाजतात कमीत कमी दोन.
एका महिन्यामध्ये दोन फवारण्या वाचते. आणि quality मध्ये वगैरे जी आता ही जी quality आहे, आता कसं आहे काय काय याच्यामध्ये म्हणतात की ही जी मिरची आहे ना ही फुगीर आहे, फुगीर असल्यामुळं मार्केटमध्ये विकायला म्हणजे कमी बाजार भेटतो बाकीच्या कम्पेअर टू अदर व्हरायटींपेक्षा. तर मार्केटमध्ये आता तुम्ही काय खरी खरी कंडिशन ते सांगा मार्केटमध्ये याची.
ही मार्केटमध्ये म्हणजे आम्ही मोठ्या मार्केटमध्ये नेली, ही नेली आम्ही छोट्या जे समजा जिथं रोजची हराशी होती, हराशी होती तिथं छोटे आम्ही चिखली चिखली बुलढाणा.
हां हां हम्म. कुठे नेले तुम्ही? चिखलीला. चिखलीला काय रेटने जाते आता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी?
ही आज रोजी तलवार बी तुमची स तलवार किंवा आदर जी कंपनी आहे तिची जे जी पस्तीस रुपये किलोन जाते, ही बी पस्तीस रुपये किलोन झाली सध्या, आज रोजी सध्या चालू आहे.
हम्म. हम्म. आता सध्या पस्तीस रुपये किलो चालू आहे, बरोबर. ओके. तर सर अजून एक सर नाही का एका झाडाला कमीत कमी असं नाही की एकच झाड दाखवून देतोय, तुम्ही पूर्ण कोणतं पण झाड बघू शकता. हे बघा,
हे बघा, हे बघा, हे बघा,
हे बघा मला कसा माल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आता जसं तुम्ही मला कॉलवर रात्री बोलले होते की अं, मी मी तुम्हाला विचारत होतो की बाकीच्या व्हरायटींची मिरचीची परिस्थिती कशी आहे, तुम्ही म्हणले नाही का बाकीच्या व्हरायटीचे हिरवीचं जाऊ द्या, इथून पुढे बाजार कमी असतो हिरवीचा, पण लालला कशी वाटली तुम्हाला ही व्हरायटी?
हा लालला एकदम जबरदस्त वाटले. आता लालला तर आता समजा आम्ही तुम्हाला क्लिअर सांगू शकत नाही, परंतु हिचे जे लाल मिरची आता इथं समजा सापडणार नाही आपल्याला, हिची जर लाल मिरची सापडली तर ही मिरची दाबून पाहायची नाही.
हम्म. हम्म, हम्म. तिकडे जाऊन हम्म, हम्म.
हा ते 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 तुमच्या ते हाताच्या वर आहे. हा ही मिरची दाबून पाहायची सर. ही मिरची अशी आहे की फायबर कसं राहतं, फायबर प्लास्टिक फायबर त्यासारखी किती दाबली तिच्यातून पाणी निघत नाही.
हा हा
आणि दुसऱ्या ऑन जी अदर कंपनीची आहे ती अशी जर का दाबली तिच्यातून पाणी निघतं आणि चेपून जाते.
ओके. हम्म. हा हा
आणि ही अशी की किती दिवस समजा सावली जरी पडली तर ही खराब होत नाही, तिच्यावर डाग पडत नाही.
हा हा
आपल्या अदर कंपनीची जे तिच्यावर काळे पांढरे डाग पडतात आणि ती मिरची मिरची अशी चिटकून जाते.
आणि मिरची कट कर, हा मिरचीच कट करा बरं. ती मिरची बियाणं किती ते पण दाखवा शेतकऱ्यांना. बियाणं पण एकदम, बियाणं एकदम दाट बियाणं आहे, त्याच्यामुळे वजन पण घेते.
बॅनर जाड आहे, वजन पण घेते.
आणि हा वजन पण जास्त आहे.
अदर कंपनीपेक्षा हिचं वजन जास्त
आणि अजून एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे अदर कंपनीच्या व्हरायटी लालपर्यंत जाऊच नाही राहिले ना,
नाही जात, जाणारच नाही, नाही जाणार.
नाही जाणार बरोबर.
आमची तर आम्ही दाखवतो तुम्हाला अदर कंपनी जी लावलेली आहे ती आम्ही तुम्हाला समोर हिच्यातच तास लावलेले ते दाखवतो, ते पाहून घ्या.
हा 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 चला.
हिच्यातच तुटा म्हणून लावलेलं आहे,
हा तुटा ही ही नाही ही नाही तुटा म्हणून लावलेले ना
हे खरं
याच्यामध्ये खराब झालं. हा माल लय जबरदस्त माल लागलेला इकडे पाण्याला.
नाही. माल जबरदस्त आहे सर. मारा मालाची फक्त काय आहे, हिला माल लेट लागतो, माल लेट लागतो, परंतु व्हेरायटी जी आहे लेट पण थेट म्हणजे ही मा आमचा तरी असा अंदाज आहे की उन्हाळाभर आम्हाला उपटात काम पडणार नाही.
हा माल लेट लागतो, लेट पण थेट. हम्म.
आणि आदर जी लावलेली आहे ती आणखी एका माय पंधरा तीन हप्त्यात आम्हाला उपटून फेकावं लागते.
हा हा
हे छोटं झाड लगे,
पंधरा चार. हे छोटं झाड आहे, हे बघ, झाडाची हाईट कमी आहे पण माल बघा कसा आहे. आणि इथून तुम्ही कुठून बोलले मिरची लावली दुसरी?
हां समोरून लावलेली आहे तुटा आम्ही समोर लावले. हिच्यात आम्ही अदर कंपनीची हे लावलेली आहे दुसऱ्या कंपनीत.
हम्म, हम्म.
हां हे इथून दुसऱ्या कंपनीत आम्ही दुसऱ्या कंपनीत व्हेरायटी लावलेली.
हा इथून दुसऱ्या कंपनीची व्हरायटी लावली तुम्ही बरोबर.
हे तास पाहून घ्या,
तर हा शेतकरी बंधू तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये virus गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधू म्हटले नाही का ही व्हरायटीची मिरची जी आहे ती सडून खाली गळत आहे.
हे सडाला हा सडाला
या तोड्याला साहेब किती मिरची गळाली ह्या व्हरायटीची?
ह्या तोडा कमीत कमी आमचा तरी अंदाजन चाळीस टक्के मिरची खाली घालायची.
चाळीस टक्के मिरची गळाली का खालीची?
हा आता हे मध्ये लावलेले एक तास, हे फक्त नळी खराब झाली होती, हिच्यात पाणी नव्हतं म्हणून ही लावली, हिच्यात लावायची राहिलेली होती म्हणून आदर कंपनी जे रोपे ते हिच्यात मध्ये लावले गेलं आमच्याकडून, लेट लावल्या गेलं दोन दिवसांनी, हिच्यापेक्षा दोन दिवसांनी लेट लावल्या गेलं, लेट लावल्या गेलं.
आणि वरची जी पण हा हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा दोन दिवसांनी लेट लावलं गेलं बरोबर. आता ती शेजारी शेजारीची ते तास आणि हे तास हे दोन्ही तास दाखवून द्या, ते दोन तासामध्ये काय बदल आहे.
हे तास पहा,
हे बघ, शेजारी शेजारी हिला माल कसं आहे, हे झाड कसं आहे, शेजारी शेजारी virus गेलेलं तर असं आहे दुसऱ्या व्हरायटीचं एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, आणि तिथं शेजारी आपली F one वैशाली. तरी तुम्ही पाहू शकता बदल किती प्लॉटच्या मध्ये जास्त काही नाही का सेपरेट आहे.
मध्ये प्लॉटच्या मध्ये जवळ आणि मध्ये दुसरा प्लॉट आहेच आपला बाजू लावलेला, तो बी याच्यापेक्षा हे झालेला आहे,
हम्म. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सर मला एक गोष्ट सांगा की आता ही जी व्हरायटी आहे तुम्ही जसं बोलले लेट चालू होती, आता ज्या रेग्युलर ज्या व्हरायटी आहे त्यांच्या मोठ्या प्रमाणात virus जाते, लय तिले दोन तोडे होते आणि दोन तोड्यामध्ये जर बाजार जर नाही भेटला ती लालपर्यंत जात नाही त्या व्हरायटी, बरोबर.
लालपर्यंत जात नाही.
मग आता जर ही जर व्हरायटी भलेही लेट चालू झाली, आता तरी तीन तोडे झाले तुमचे, पण लालसाठी तुम्हाला काय वाटतं, लालसाठी कसा परफॉर्मन्स राहील हिचा?
हो, हे मिरचीचं काय आहे सर, आपण मिरची लावतो फक्त उत्पन्नासाठी, उत्पन्नासाठी लावतो.
हम्म, हम्म. चला.
नाही हिरव्याच्यात जमलं तरी लालीच्यात हे जे ना हे भरपूर साथ देणार, साथ देणार म्हणजे ह्या आम्हाला या व्हेरायटीवरच ओळखू राहिलं.
हम्म, हम्म. आता हे जे असा पिवळा पण दाखवतोय झाड, हे मूळ म्हणजे काय तिचं मालच तेवढं आहे, ती तरी काय करणार आहे, पानगळ चालू होणार,
माल थोडा लेट झाला
पानगळ चालू होणार आहे तिची.
सर. हा दुसरा प्लॉट आहे आमचा, पाहू बघून घ्या का
हा चला दुसऱ्या कंपनीचा प्लॉट पण दाखवून देतो तुम्हाला.
दुसऱ्या कंपनीचा प्लॉट.
इथूनच सुरू होतोय ना.
हम्म बघून घ्या, तसंच ओळखतो सर.
हम्म.
हां,
या बा इथे ही f one वैशाली आहे आणि इथून इकडं हा प्लॉट आहे ना पूर्णपणे दुसऱ्या व्हरायटीचा आहे.
दुसरा आहे
हे बघू शकता पूर्ण दुसऱ्या व्हरायटीचा प्लॉट आहे.
हे समोर बघ,
म्हणजे हाईटमध्ये पण एका दिवशी प्लांटेशन केलेलं आहे ना,
हे बघा एका दिवस अंतर, हे पहिल्या दिवशी, हे दुसऱ्या दिवशी, हे सत्तावीस तारखेचं आणि हे अठ्ठावीस तारखेचं.
पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. हा तरी किती बदल आहे पूर्ण प्लॉटमध्ये. हा पूर्ण प्लॉट दाखवून दे शेतकऱ्यांना. आणि तोडायला कशी व्हरायटी?
थोडा सोपी, एकदम सोपी, म्हणजे हिची डांगाई तुटत नाही, डांगाई तुटत नाही आणि नुकसान होत नाही, नुकसान आहे वगैरे काही.
तोडायला एकदम सोपी. हा का चला आपल्या इथे. हां हां हम्म. नुकसान वगैरे अजिबात काही होत नाही. आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं जास्त क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याला म्हणजे परवडण्याजोगती व्हरायटी, म्हणजे कसं एक दोन हम्म,
ज्याचं कमी क्षेत्र आहे, जास्त क्षेत्रावाल्याचं समजलं सर, पण ज्याचं कमी क्षेत्र आहे त्यांना हीच व्हेरायटी लावा.
हम्म. हम्म,
कारण काय आहे, ही हिरव्यामध्ये चालू राहिली आणि लालमध्ये चालू राहिली, म्हणजे मध्ये उपटून टाकायचं आणि दुसरं उत्पन्न घ्यायचं काम नाही.
हम्म, हम्म. हा किती जबरदस्त quality.
आणि ही लालमध्ये बघा आता ही quality.
आपण मधून पण घुसून दाखवून त्या सगळ्या शेतकऱ्यांना प्लॉट. चला इकडं शेवटला पाणी साचत होतं का?
हम्म हे तिकडं स सर्व पाणी इकडे खाली होऊन तुमचं
हम्म, हम्म. लय जबरदस्त माल लागलाय सगळ्याला. लालची quality बिलिटी एकदम जबरदस्त.
माल सर्व झाडा चांगला आहे सर, सर्व झाडाला माल चांगला आहे.
हम्म.
फक्त आता याची पानगळ व्हायला लागली.
पानगळ तर होणारच आहे.
हां,
आता जो फुटवा निघाला या फुटव्याला कसा माल
नवीन फुटवा
नवीन फुटवा.
हे बघा आतला, हे याच्यात माल दिसत नाही, हे आतून माल बघा, माल वरून माल दिसत नाही, पा पानामुळे माल दिसत नाही.
हा वरतून पानं जास्त आहे ना त्याच्यामुळे
हे बघा आता माल
माल कसा आहे आपण
वरतून माल दिसत नाही.
अजिबात दिसतच नाही वरतून माल.
हे बघा सर, हे बघा, ही डांग एकच डांग आहे.
हम्म एकच डांग खाली पडली नाही का?
हे बघा बघा, ही वरून माल दिसत नाही हिचा, हिचा माल या पानाखाली लपलेला राहतो.
हम्म
बघा आता असा पहा, दिसतो माल असा.
दिसणारच नाही मला.